तर देशभरातील 103 पुनर्विकसित रेल्वे स्थानकांचं व्हर्च्युअल उद्घाटन करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 22 मे रोजी याचं लोकार्पण करण्यात येणार आहे. तसंच अमृत भारत योजनेअंतर्गत स्थानकांचा पुनर्विकास करण्यात येणार आहे. तसंच मध्य रेल्वेच्या 12 स्थानकांचा यात समावेश असेल, ज्यांचं लोकार्पण केलं जाणार आहे. 12 पैकी 4 स्थानकं ही मुंबई विभागात आहेत. स्थानकं केवळ 15 महिन्यांमध्ये अत्याधुनिक सोयीसुविधांसह पुनर्विकसित कामांचा आराखडा हा एकूण खर्च जो आहे तो 138 कोटी रुपयांपेक्षाही जास्त आहे. पाहूयात चिंचपोकळी स्थानकाचा पुनर्विकास करण्यात आलेला आहे. तर परळ रेल्वे स्थानकाचा सुद्धा कायापालट करण्यात आलेला आहे. माटुंगा रेल्वे स्टेशन सुद्धा आता नवीन करण्यात आलेलं आहे, नव्यानं बांधण्यात आलेलं आहे, याचा सुद्धा पुनर्विकास झाला आहे. तसंच वडाळा रेल्वे स्थानकाचा सुद्धा यात समावेश आहे. तर शहाड रेल्वे स्थानक सुद्धा आता बांधण्यात आलेलं आहे. तर पाहूयात अमृत भारत स्टेशन योजना जी आहे ती नेमकी काय. रेल्वे स्थानकांच्या आधुनिकीकरणासाठी अमृत भारत स्टेशन योजना राबवण्यात आलेली आहे. तसंच मास्टर प्लॅन तयार करून सुविधांमध्ये रेल्वे स्थानकांच्या वाढ केली जाते या योजनेअंतर्गत. आणि वेटिंग रूम, उत्तम कॅफेटेरिया, किरकोळ सुविधा विकसित करण्यासाठी यात अंतर्भूत करण्यात येत आहेत. रेल्वे स्थानकांवर दिव्यांगांसाठी सुद्धा विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. सध्याच्या सुविधा सुद्धा आधुनिक करण्यासाठी या योजनेअंतर्गत तरतुदी करण्यात येतात. आपण पाहतोय अमृत भारत स्टेशन योजना. या स्टेशन योजनेअंतर्गत जुन्या रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास करण्यात येतोय. आधुनिक सोयी सुविधा या रेल्वे स्टेशन्सवर उपलब्ध करून देण्यात येत आहेत.